होमरूल चळवळीचे संस्थापक कोण होते? तर योग्य उत्तर असणार आहे ॲनी बेझंट आणि बाळ गंगाधर टिळक. पुढील प्रश्न बघा, इंडिया टेस्ट फॉरेस्ट रिपोर्ट दोन हजार एकोणीसनुसार महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्रफळ किती आहे? तर योग्य उत्तर असणार आहे तीन लाख सत्याहत्तर हजार तेरा. पुढील प्रश्न बघा, जनगणना दोन हजार अकरानुसार गोव्यातील शहरी लोकसंख्येची एकूण टक्केवारी किती आहे? तर योग्य उत्तर असणार आहे बासष्ट पॉईंट सतरा टक्के. पुढील प्रश्न बघा, माघारी जाणाऱ्या मान्सूनच्या हंगामात वारा मुख्य भूभागाकडून रिकाम्या जागाकडे वाहते. तर योग्य उत्तर असणार आहे बंगालचा उपसागर. पुढील प्रश्न बघा, India test of forest report दोन हजार एकोणीसनुसार टी ओ एफ जंगलाबाहेरील झाडे असलेल्या भागासह महाराष्ट्र जंगलातील एकूण कार्बनसाठी साठा किती आहे? याचे योग्य उत्तर असणार आहे चारशे चाळीस पॉईंट एकावन्न दशलक्ष टन. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील पुणे येथे खालीलपैकी कोणती सत्यशोधक समाजाची स्थापना केली? याचे योग्य उत्तर असणार आहे ज्योतिबा फुले. पुढील प्रश्न बघा, माघारी जाणाऱ्या मान्सूनच्या आगमनापूर्वी हवेतील आर्द्रतेमुळे हवामान उष्ण व दमट होते, या घटनेला म्हणतात काय म्हणतात? October heat. पुढील प्रश्न बघा, राखीगड हे सिंधू संस्कृतीशी संबंधित असलेले एक पुरातन स्थळ असून ते सध्याच्या रिकाम्या जागा येथे स्थित आहे. योग्य उत्तर असणार आहे हरियाणा. पुढील प्रश्न बघा, इंडिया टेस्ट फॉरेस्ट रिपोर्टनुसार दोन हजार एकोणीस महाराष्ट्रातील आर एफ ए नोंदणीकृत वनक्षेत्रामध्ये किती व वनक्षेत्र आहे? योग्य उत्तर असणार आहे एकसष्ट हजार पाचशे एकोणऐंशी किलोमीटर वर्ग.
पुढील प्रश्न बघा, अठराशे बारामध्ये कोणत्या राज्यात भारतीय पहिला कागद गिरणी उद्योग स्थापन झाला? त्याचं योग्य उत्तर असणार आहे बंगाल. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणी संसदेत दोन हजार बावीस तेवीसच्या केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला? तर योग्य उत्तर असणार आहे निर्मला सीतारामन. पुढील प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? योग्य उत्तर असणार आहे अठराशे पंच्याऐंशी. पुढील प्रश्न बघा, India State of Forest Report दोन हजार एकोणीसनुसार महाराष्ट्रातील नोंदणीकृत व वनक्षेत्रातील ग्रीन वॉश पार्क क्षेत्राची टक्केवारी किती आहे? योग्य उत्तर असणार आहे दोन पॉईंट झिरो सात टक्के. प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदानुसार अस्पृश्यतेचे निर्मूलन केले गेले आहे आणि त्याची कोणतीही पालनास मनाई आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे अनुच्छेद सतरा. पुढील प्रश्न बघा, पहिला हिंदू विवाह पुनर्विवाह अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू करण्यात आला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे अठराशे छप्पन. पुढील प्रश्न बघा, भारतीय कोणत्या घाटांना सह्याद्री पर्वतरांगा असे देखील म्हटले जाते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे पश्चिमेकडील घाट. पुढील प्रश्न बघा, कोणाची निवड ही संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या तसेच राज्य विधानसभेच्या निर्वाचित सदस्य असलेल्या एका निर्वाचन गणाकडून अप्रत्यक्षपणे केली जाते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे भारताचे राष्ट्रपती. पुढील प्रश्न बघा, दिलेल्या पर्यायाच्या आधारे खालीलपैकी कोण संविधान सभेचे अध्यक्ष होते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती नदी प्रामुख्याने महाराष्ट्राशी संबंधित आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे गोदावरी.
पुढील प्रश्न बघा, रिकामी जागा हे सती प्रथेला आव्हान देण्यासाठी पुढाकार घेणारी पहिली व्यक्ती होती व ते लवकरच आयुष्यभरासाठी धर्मयुद्ध बनले. त्याचे योग्य उत्तर असणार आहे राजा राम मोहन राय. पुढील प्रश्न बघा, उत्तर भारतात लोकप्रिय झालेल्या मंदिर स्थापने शैलीला कोणत्या नावाने ओळखले जाते? त्याचे योग्य उत्तर असणार नागर. पुढील प्रश्न बघा, ठराविक मार्गावरील दोन क्षेत्रामधील लोकांनी त्यांच्या गुरांसह केलेल्या हंगामी स्थलांतरांना काय म्हणतात? त्याचे योग्य उत्तर असणार ऋतुचारण स्थलांतर. पुढील प्रश्न बघा, अरबी समुद्राच्या शाखेच्या मार्गात कोणती पर्वतरांग अडथळा म्हणून कार्य करते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे अरबी समुद्र. पुढील प्रश्न बघा, यापैकी कोणत्या दख्खनच्या पठाराचा भ्रमशीत किनारा आहे आणि तो गोंडवाना महाद्वीप तयार झाला असे मानले जाते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे पश्चिम घाट. पुढील प्रश्न बघा, एका उत्पादनाचे दुसऱ्या उत्पादनात रूपांतर होण्याच्या दराला काय म्हणतात? त्याचं योग्य उत्तर असणार आहे एम आर टी.